तर मंडळी, दुपारच्या छोट्या भुकेसाठी काहीतरी चटपटीत, मसालेदार आणि विशेष म्हणजे हेल्दी स्नॅक्स जर तुम्हाला हवा असेल तर मसाला मखाना ही अगदी परफेक्ट रेसिपी आहे. तर संपूर्ण रेसिपी बघा आणि तुम्ही देखील नक्की बनवा. सगळ्यात आधी आपण मखाने भाजून घेऊया, म्हणजे कुरकुरीत बनवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये 300 ग्राम मखाने मी टाकलेले आहे आणि लो गॅस फ्लेमवर तेल तूप काही एक न टाकता हे आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तर मंडळी, मखाणे म्हटलं म्हणजे अतिशय हेल्दी पदार्थ, आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी हे अतिशय उपयुक्त आहे, फायदेशीर आहे आणि शिवाय यामध्ये फायबर आणि प्रोटीनची मात्रा भरपूर प्रमाणात असते. तर वजन कमी करत असाल तर असे हे हेल्दी स्नॅक्स नक्की तुम्ही आहारात घ्या. तर लो गॅस फ्लेमवर जवळपास 7 ते 8 मिनटं झालेली आहेत. आता आपण हे चेक करूया की या मखाण्यांना कुरकुरीतपणा आलेला आहे की नाही. तर तुम्ही बघू शकता किती छान हे कुरकुरीत झालेले आहे. तर आता आपण हे मखाणे एका भांड्यात काढून घेऊया आणि पुन्हा आपल्या पुढच्या प्रोसेससाठी सुरुवात करूया. गॅसवर पुन्हा मी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये फक्त 2 चमचे मी तेल घातलेलं आहे. आणि आता या तेलाला हलकं गरम झाल्यावर यामध्ये मसाले टाकायला सुरुवात करायची. तर पाव चमचा इथे हिंग घातलेला आहे, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि जर चटपटीतपणा आपल्याला हवा आहे तर यामध्ये आपण टाकूया आमचूर पावडर, शिवाय काळं मीठ टाकायचं आहे आपल्याला पाव चमचा आणि नंतर यामध्ये आपण टाकायचे थोडी हळद, म्हणजे अगदी पाव चमच्यापेक्षाही कमी हळद घालायची. आणि तिखट आपल्याला स्पायसी हे मखाणे आवडतीलच म्हणून आपण यामध्ये तिखट घालायचं अर्धा चमचा, अगदी पाव चमच्यापेक्षा कमी इथं मीठ घातलेलं आहे. आता हे सगळे मसाले आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मसाले मिक्स करताना मी गॅस बंद केलेला आहे आणि अशा वेळेस काही सेकंद आपल्याला फक्त हे मसाले एकत्र करून व्यवस्थित खमंग भाजून घ्यायचे आहे, कारण तेल गरम झालेलं असतं तर मसाला इथे जळायला नको याची काळजी घ्या. तर काही सेकंद आपण मसाले भाजून घेतले, त्यामध्ये आता आपण टाकूया हे भाजलेले मखाणे. मस्तपैकी संपूर्ण मखाण्यांना या मसाल्याची कोटिंग यायला हवी अशा प्रकारे हे मसाले मिक्स करायचे. आधीच आपण मखाणे मस्तपैकी कुरकुरीत करून घेतले आहे, त्यामुळे छानपैकी या मसाल्याची कोटिंग याला बसते आणि काही वेळातच तुम्ही बघू शकता असे मसालेदार चटपटीत हे मखाणे आपले तयार होतात. तर अगदी 2 ते 3 मिनटं फक्त मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि असे हे संपूर्ण मसाल्याने कोटिंग झालेला मखाण्याचा आस्वाद घ्यायचा. तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला असे हे कुरकुरीत मसालेदार चटपटीत हेल्दी मखाणे? नक्कीच आवडले तर लाईक करा, शेअर करा ही रेसिपी, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि अशा छान छान हेल्दी स्नॅक्ससाठी RR cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटू आपल्या पुढच्या अशा छान हेल्दी रेसिपीसोबत पुन्हा.